पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नाहीतर संध्याकाळी सगळी जमा करूया, हॉटेल उघडू द्यायचं नाही त्याला.
हॉटेल मैत्री येथील सांडपाण्याने सुभाषनगर येथील स्थानिक नागरिक त्रस्त, हॉटेल बंद करण्याची मागणी. सांडपाणी हॉटेलमध्ये टाकण्याचा नागरिकांचा इशारा. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर मालगाव रोडवर हॉटेल मैत्री या नावाने हॉटेल व्यवसाय सुरू आहे. श्री संत रोहिदास मार्ग लगत असणारे हॉटेल मैत्री यांच्या वतीने सांडपाण्याची व्यवस्था न करता सर्व सांडपाणी रस्त्यावर सोडले जात आहे. रस्त्याच्या कडेला शोषखड्डा काढून सांडपाणी व खरकाटे या खड्ड्यामध्ये सोडले जाते. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही हॉटेल चालक मालक कानाडोळा करत असून संपूर्ण सांडपाणी व खरकाटे शेजारी असणाऱ्या घरामध्ये शिरत आहे. याची दुर्गंधी सर्वत्र पसरत असून स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. मालगाव ग्रामपंचायत वतीने कोणतीही कारवाई होत नसल्याने अखेर नागरिक रस्त्यावर आले व त्यांनी सांडपाणी हॉटेलमध्ये टाकण्याचा इशारा दिला. सदर हॉटेलवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. हॉटेलमध्ये बेकायदेशीर मद्यपानही केले जाते याची तक्रार नागरिकांनी केली आहे. यावेळी सोसायटीचे सचिव देवेंद्र बावरे, संचालक SB Patil, Abdul Kader Malgave, संचालक दौलतराव खटावकर, संचालक सुलेमान मुजावर, व्हाईस चेअरमन वसीम राजा शेख, माजी sarpanch Kakasaheb Shingade, People's Republican Party Sangli जिल्हा महासचिव अरविंद कांबळे, वंचित बहुजन आघाडी विधानसभा क्षेत्रप्रमुख बापू कोलप, इसाक अत्तार, हारून हेरलेकर, विलास होणमोरे, जमीर हवलदार, शाहिद मालगावे, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.
अहो, घाण बास मोठे आता बरेच वेळ त्यांना जाऊन सांगितलं, त्यांनी ऐकायला तयार नाहीत, काय नाही. ते रात्री फोन उचलत नाही.
आणि या पाण्यामुळं लहान पोरं खेळतात इथं.
पाण्यात लहान मुलं खेळायला बंद झालं.
हे पाणी सगळं मस्जिदच्या समोर यायला आहे. आपल्या प्लॉटमध्ये आपलं पाणी जिरवायचं हे सोसायटीचा रूल्स आहे आणि यानं पाणी सगळं बाहेर सोडलेलं आहे.
मग हा सोसायटीचा प्लॉट आहे का?
हो.
मग ते वैयक्तिक जे व्यवसाय असताना त्या लोकांनी इथे पाणी का सोडलं?
त्यांना विचारायला गेलं की उलट सुलट उत्तर देते त्यांनी.
आणि आजूबाजूला दारूच्या बाटल्या टाकणे, हे बिसलेरी बाटल्या टाकणे हा प्रकार अतिशय होतोय. कारण चार वस्ती
रात्री 12-1 वाजेपर्यंत चालू असतं ते धाबा.
एक 11 वाजेपर्यंत ठीक आहे, पण 12-1 वाजेपर्यंत जर दंगा होत असेल तर वस्तीत राहून काय फायदा नाही ना.
दंगा
आणि ऍक्च्युली मद्यपान वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या टोटल बंद झाल्या पाहिजेत.